शिळ्या चपातीपासून झटपट आणि तितकाच क्रिस्पी नाश्ता कसा बनवायचा याचा व्हिडिओ तर आहे ना मी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. पण आहे ना हा नाश्ता थोडासा वेगळा आहे. का वेगळा आहे? कारण आहे ना यामध्ये कमीत कमी भांडी निघतात, शिवाय ना वेळसुद्धा अगदी कमीत कमी लागतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर असं म्हणतात ना, झटपट करा आणि कटोरीमध्येच खा, अगदी तसाच हा नाश्ता आहे. करायला अतिशय सोपा आहे, शिवाय कमी वेळ लागतो आणि खायलासुद्धा अगदी रुचकर लागतो. तर बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की अगदी झटपट आणि क्रिस्पी चपातीचा नाश्ता कसा बनवायचा. आणि जे तुकडे बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये ना एका प्लेटच्या साह्याने कट केलेले तुकडे शिल्लक राहिले होते, तर तेच तुकडे मी घेतलेले आहेत. आणि हे तुकडे आहेत ना आपल्याला अगदी एक चमचा तेलावर फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि असे फ्राय झाले ना की त्यात चपातीची टेस्टसुद्धा खूप छान वाटते. आणि जर तुम्हाला असं हा नाश्ता जर बनवायचा नसेल ना तर हे तुकडे आहेत ना, या तुकड्यांवरती आहे ना थोडंसं मीठ लावून हे तुकडे असे फ्राय करून घेतले ना तर ते अगदी खारीसारखे लागतात. आणि अशी खारीसारखे तुकडे आहेत ना चहासोबत खायला सुद्धा खूप छान लागतात. तर मी नेहमी हाच पदार्थ बनवायचे, पण म्हटलं आज यावेळेला थोडंसं वेगळं करावं काहीतरी. तर इथं जे कट केलेले चपातीचे तुकडे होते त्याला तेलावर चांगलं फ्राय करून घेतलं, त्याचा रंग हलकासा चेंज झाला आणि शिवाय हे तुकडे थोडेसे कुरकुरीत सुद्धा झाले. तर या तुकड्याचे आहेत ना अजून छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला जर आहे ना मिक्सरमधून हे तुकडे अगदी बारीकसर करायचे असेल ना तरी सुद्धा करू शकता, पण मी अगदीच मोत्यासारखे बारीक करत बसलेली नाहीये, अगदी हलकेसे बारीक करून घेतलेले आहेत. आणि जे मागच्या व्हिडिओमध्ये मी स्टफिंग बनवलं होतं ते स्टफिंग आहे, काही वेगळं केलेलं नाहीये. आणि त्याचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन त्यांची लिंक, ते जाऊन तुम्ही चेक करा. मस्त हा जे स्टफिंग होतं ना ते मस्त चटपटीत झालं. याच्यामध्ये थोडंसं आहे ना मी केचप घातलं चव येण्यासाठी, आणि जे तुकडे होते ना ते घालून घेतले. खरंच इतका करायला झटपट, शिवायला खायला सुद्धा खूप भारी लागतो. तुम्ही जर आहे ना तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला इतकी मजा येईल ना. आणि यापुढे ना तुम्ही चपाती शिल्लक राहिलेली अजिबात फेकून देणार नाही, इतका झटपट होतो. बऱ्याचदा आपण काय करतो, शिळ्या चपातीचा एकतर चिवडा तरी बनवतो, नाहीतर मग आहे ना काहीतरी वेगळं वड्या वगैरे बनवतो. पण वडी न बनवता किंवा तसा चिवडा न बनवता अगदी असं झटपट बनवलं ना आणि पावसाळ्यामध्ये मस्त चटपटीत आणि तोंडाची चव वाढवणारा हा पदार्थ आहे. तर मी जे वाट्या घेतल्या होत्या ना त्या वाट्यांना काही तेल वगैरे लावून घेतलं नव्हतं. जे स्टफिंगमध्ये आपण चपातीचे तुकडे घातले होते तेच तुकडे मिक्स करून घेतले, वरतून थोडंसं तंदुरी सॉस लावून घेतलाय आणि त्याच्यावरती थोडीशी आहे ना मी कोथिंबीर घेतलेली. कोथिंबीर आणि तंदुरी सॉस हे वरतून छान असं स्प्रेड करायचंय आणि याच्यावरती टाकायचंय मोझरेला चीज. तुमच्याकडं जर चीज स्लाइस असेल ना ती सुद्धा घालू शकता. खरंच कुणालाहीच कळलं नाही की हा नाश्ता कसं बनवलाय तो, इतका भारी झाला. आणि वरतून थोडंसं चीज किंवा मिक्स हर्ब्स किंवा ओरेगॅनो तुमच्याकडं जे काही अवेलेबल असेल ना ते तुम्ही घालू शकता. किंवा ना नुसती ओल्या ओव्याची जी पानं भेटतात असतील तर घाला, नसतील नाही घातली तरी हरकत नाहीये. पण नुसते आहे ना बघा ओल्या ओव्याची पानं जरी यावरती ठेवलं ना तरी सुद्धा फ्लेवर खूप भारी येतो. तर माझ्याकडं काय आता नव्हती म्हणून मी आहे ना असंच जे आपलं मिक्स हर्ब्स आणि ओरेगॅनो असतो तो घालून घेतलेला आहे. आणि गरमागरम आहे ना तव्यावरती हे छान असं आहे ना एक 15 मिनटं बेक करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं ओव्हन असेल ना तर ओव्हनमध्ये सुद्धा आहे ना तुम्ही बेक करून घेऊ शकता. बघू शकताय अगदी 2 ते 3 सेकंदामध्ये ना चीज छान असं मेल्ट झालेलं आहे. तुम्ही सुद्धा आहे ना जर चपाती किंवा भाकरी फेकून देत असाल ना तर पावसाळ्यामध्ये चुकून सुद्धा ही चूक करू नका आणि आहे ना असा झटपट तयार होणारा नाश्ता नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही नक्की कुठून बघताय मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा.